तर नमस्कार मित्रांनो, तर सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर ज्यांनी पोर्टलवरून फॉर्म भरलेले आहेत नवीन, तर अशा सर्वांच्यासाठी एक बिग अपडेट आहे. तर एका दिवसामध्ये आता तुम्ही तुमचा form approval करू शकता. तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, त्यानंतर पैसेसुद्धा जमा होणे सुरू झालेले आहेत ज्यांनी पोर्टलवरून फॉर्म भरलेला आहे. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले ज्यांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत तर त्यांचे एका दिवसांमध्ये सुद्धा आता अप्रुव्हल होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमचे फॉर्म अधिक अप्रुव्हल झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं दाखवलेला आहे. तर पहिले जे आपण दोनच फॉर्म भरले होते, तर आपण जे की काल फॉर्म भरलेले आहे त्याचेसुद्धा अप्रुव्हल आलेले आहे. तर ते पाहण्यासाठी सर्वात पहिले आपण लॉग इन करून घेऊया. ॲप्लिकेशन्स यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण जेवढे की फॉर्म भरलेले आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर इथं मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं खाली बघू शकता जे की आपण इथं फॉर्म भरलेले आहे. तर आता जे लेटेस्ट फॉर्म आपण भरलेले आहे हे दोन फॉर्म आता पेंडिंग आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता हा जो पहिला फॉर्म आहे, त्यानंतर हा जो दुसरा फॉर्म आहे पेंडिंग आहे. त्यानंतर हा जो आपण काल फॉर्म भरलेला आहे त्याला अप्रुव्हल मिळालेला आहे. काल संध्याकाळी 10 वाजता हा जो नाईटला फॉर्म भरलेला आहे तर त्यालासुद्धा अप्रुव्हल मिळालेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता जे काही अप्रुव्हल मिळालेलं आहे ते आता जस्ट नावमध्ये हा जो फॉर्म आहे हे दोन फॉर्म भरलेले आहे ते पेंडिंग दाखवत आहे. जशी की अप्रुव्हल होईल तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तरीसुद्धा तुमचा जो काही फॉर्म आहे ते इन रिन्युअलमध्ये असेल किंवा पेंडिंग असेल किंवा तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल तर रिअप्लाय म्हणजे पुन्हा फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे ते सुद्धा पाहणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला एक आईसारखं एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं तुमची संपूर्ण डिटेल्स इथून चेक करू शकता, काही करेक्शन आहे का काय आहे का. त्यानंतर रिमार्क जे की आपला जे काही आता क्लेम राहायला व्हायचा क्लेम फक्त क्लेम बाकी आहे. त्यानंतर कोणत्या तारखेला जमा होईल त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर हा जो कालचा फॉर्म आहे त्यामुळे यांचं जे काही पेमेंट आहे ते 2 दिवसांना होणार आहे. त्यानंतर ज्यांचे फॉर्म अधिकही बाकी राहिलेले आहेत तर अशा सर्व महिलांनी लवकरात लवकर तुम्ही तुमच्या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जो आहे ते भरून घ्यायचा आहे. तर भरपूर महिलांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे 32 लाखहून अधिक महिलांचे पैसे त्यांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे इथं जमा झालेले नाही. तरीसुद्धा तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर भरपूर महिलांचे SMS आले होते की तुमचा जो फॉर्म आहे ते अधिक आमचा जो फॉर्म आहे ते इथं पेंडिंग आहे. त्यानंतर भरपूर महिलांचे कमेंट्स आले होते की आमचा फॉर्म अप्रूव्हलसुद्धा झालेला आहे पण पैसे अधिक जमा झालेले नाही. तर घाबरण्याचं काही कारण नाही. सर्वात पहिले तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या DBTला म्हणजे तुमच्या बँक पासबुकला कोणता आधार लिंक आहे, म्हणजे कोणत्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे ते चेक करण्यासाठी तुम्हाला आधारच्या वेबसाईटवरती जाऊन चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर अशामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले असेल. तर भरपूर महिलांचे अधिकही पैसे रखडलेले आहे, कारण त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही किंवा तुम्ही आधारच्या वेबसाईटवरती जाऊन तुमचं जे काही बँक पासबुक आहे ते ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे ते सुद्धा चेक करून घ्या, जेणेकरून याचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर अशा सब्जेक्टसाठी व लाडकी बहीण योजनेबद्दल काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.